बुधवारच्या बाजारातनं मी पन्नास रुपयाला तीन sweetcorn आणले होते. आणि मागच्या आठवड्यात कासेगावमध्येच काय सगळीकडेच भरपूर पाऊस पडलाय. आता पाऊस पडलाय म्हणल्यावर गरम काय तर खायला पाहिजे. भजी काय करू शकत नव्हते म्हणून sweetcorn करायला घेतलं मी. तेव्हा गोल्या खुश झालं आणि गॅस पेटवाय घेतला लगेच गोल्यानं. गोल्याला म्हणलं, अरे थांब जरा, अजून कणी सोलायचंय मग भाजायचं. मग तवा कुठं ते गप बसले का बाजूला कोपऱ्यात. गोल्याला आता सगळं बोललेलं कळतंय बरं का, गोल्याचा मोठा माणूस झालाय. तर मी जे कणीस सोललं होतं ते जरा किडकं होतं आणि त्यात आळी पण होती. मग मी काय केलं, ते सगळी आळी बाजूला काढली, म्हणजे तेवढा एरिया सगळा बाजूला काढला आणि कणीस सोलाय घेतलं. तर गोल्याला आमच्या कच्चंच खायला चालू केलं तर कसं कुरतडल्या बा उंदरानं कुरतडल्या गत. आता सगळं दाणं सोलून घेतलं कणसाचं आणि तरी पण त्याला कच्चं खायचं होतं. स्वीट कॉर्नचं कसं आहे माहिती आहे का, कच्चं खायला तेवढं बरं वाटतं, पण ते कच्चं खाल्लं की पोटात दुखतं म्हणून खाऊन देत नाही. कणीस सोलायपासनं ते भाजायपर्यंत गोल्याची नुसती लुडबुड चालली होती आणि कणीस भाजायला पण तोच बसला होता. आणि मग मी जरा वेळाने त्याला बाजूला केलं तर तेलात पिशवी घेऊन खेळायला बसले. आणि आता मी कणसात मग तेल घातले, तेल घातलं तर चांगलं भाजतं म्हणून घातलं. नंतर मग गोल्याला बघितलं तर गोल्या इथे बेसिनवर बसला होता पाणी खेळत. कप घेतलाय आणि नळ चालू केलाय, त्या कपात पाणी भरून खेळायचं चालू होतं त्याचं. आता मकाचे सगळे दाणे भाजल्यावर त्यात लिंबू पिळला मी आणि तयार झाली आपली sweetcorn. त्यात तांबडं तिखट पण तुम्ही घालू शकताय. कसा वाटला आजचा गोलूचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.